कुरुंदवाड येथील कोरवी कैकाडी समाज येथे राष्ट्रसंत श्री कैकाडी महाराज व प्रभू श्रीराम यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कुरुंदवाडचे प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर RB Jadhav, Tardalkar Maharaj, Prakash Korvi, Shiv Sena पक्षाचे माजी नगरसेवक राजू आवळे, राष्ट्रवादीचे नेते तानाजी आलासे, कोरवी समाजाचे जिल्हाध्यक्ष विजयकुमार माने आदी प्रमुखांच्या हस्ते प्रतिमापूजन करण्यात आलं. समाजातील बांधव व शेकडो महिला भगिनी यांच्या उपस्थितीत महाआरतीचा कार्यक्रम पार पडला. यानंतर शहरातून सवाद्य रथातून राष्ट्रसंत कैकाडी महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी समाजाचे अध्यक्ष विजयकुमार माने सर यांनी राष्ट्रसंत कैकाडी महाराज यांच्याविषयी माहिती दिली. त्याचबरोबर डॉक्टर RB Jadhav, Tardalkar Maharaj, Raju Awale, Tanaji Alase यांनी मनोगत व्यक्त केली. मोठ्या उत्साहात मिरवणुकीची सांगता झाली आणि सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचबरोबर संध्याकाळी महिलांच्यासाठी खास होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी कुरुंदवाड शहर काँग्रेसचे अध्यक्ष विजय पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, पप्पू पाटील, अण्णाप्पा आवळे, संजय जोशी, रमेश गोंधळी, कोरवी समाजाचे तालुका अध्यक्ष कल्लाप्पा कोरवी, समाजाचे उपाध्यक्ष पिंटू कोरवी, ज्येष्ठ मार्गदर्शक अण्णाप्पा कोरवी, सुभाष कोरवी, अमित कोरवी, सुधाकर कोरवी, योगेश कोरवी आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.